वारकरी संप्रदाय हा जातीवादा पलीकडचा विषय आहे. प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांची प्रतिक्रिया. संत हे जातीपलीकडचा विषय आहे. संप्रदायामध्ये जातीवाद झाला नाही पाहिजे, पुरुषोत्तम महाराज यांची अपेक्षा. काही ठराविक लोकांमुळे संप्रदायाचं नाव खराब होतंय, त्यांच्याकडे लक्ष न देता सर्वांनी एकत्र राहून संप्रदायाची सेवा करावी, पुरुषोत्तम महाराज. वारकरी संप्रदाय हा जातीवादा पलीकडचा विषय आहे, अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 7 वाजेच्या दरम्यान दिली आहे. जालना गणेश फेस्टिवलच्या निमित्तानं ते जालन्यात आले असता माध्यमांशी संवाद साधताना बोलत होते. संत हे जातीपलीकडचा विषय आहे असं म्हणत संप्रदायामध्ये जातीवाद झाला नाही पाहिजे अशी अपेक्षा पुरुषोत्तम महाराज यांनी बोलून दाखवली आहे. काही ठराविक लोकांमुळे संप्रदायाचं नाव खराब होत आहे, त्यांच्याकडे लक्ष न देता सर्वांनी एकत्र राहून संप्रदायाची सेवा करावी असं प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान गणेशोत्सवात नागरिकांनी पर्यावरणपूरक आणि लहान आकाराच्या गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करावी असं आवाहन देखील पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी केलंय.
वारकरी समुदायातून जातीवरून कोणाला कार्यक्रमात आमंत्रित केलं जातं तर कोणाला टाळलं जातंय, काय सांगणार?
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील. तसं तर वारकरी संप्रदाय हा जातीवादाच्या पलीकडचा विषय आहे. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय ऐसा वेदशास्त्री, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. ज्ञानोबाराय तुकोबाराय जेवढे काही संत मानले या महाराष्ट्रामध्ये झालेले, आपण लोकांनी त्यांना जातीत आणलं नाही, तर संत हे जातीच्या पलीकडचा विषय आहे. काही राजकारण असल्यामुळं थोडंफार वैयक्तिगत काही ठिकाणी जातीवाद केला जातो, तर जसं बहुतांशी कुठेही जातीवाद संप्रदायामध्ये होता कामा नाही, झालाही नाही पाहिजे.
संप्रदायामधून वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न होतोय का?
प्रत्येक क्षेत्रामध्ये काही विघ्न संतोषी लोक असतात, ते राजकारणात असो, व्यवहारात असो, संसारात असो का परमार्थात असो. काही ठराविक लोकांमुळं संप्रदायाचे नाव खराब होतं आहे, पण त्यांच्याकडे लक्ष न देता हा संप्रदाय जातीवादाच्या पुढचा आहे. सर्व मंडळींनी एकत्रित राहून संप्रदायाची सेवा करावी अशी सर्वांना विनंती आहे.
गणपतीच्या मोठ्या मूर्त्या पर्यावरणासाठी त्रासदायक होतोय असल्याचा अनेक तक्रारी असते, पण दरवेळी याबद्दल तुमचे काय मत आहे?
माझी सर्व मंडळीला विनंती आहे, जेवढे छोटे गणपती बसवता येईल तेवढे बसवा, कारण मोठ्या गणपतीतून 10 दिवस आनंद होतो, पण शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी ज्यावेळेस आपण नदीत त्यांचं विसर्जन केल्यानंतर खूप मोठा प्रदूषणाचा विषय आहे. आपण सर्वांनी जर त्याचं पालन केलं तर निश्चित गणपती बाप्पाची कृपा तुमच्या आणि माझ्यावर होईल.